नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी बघणार आहे तुमचं MBBS BDS साठी राऊंड कधी सुरू होणार, काय प्रोसेस असणार आहे, कसं तुमचं या ठिकाणी वेळापत्रक असणार आहे, सगळ्या गोष्टी डिटेलमध्ये आपण या ठिकाणी बघणार आहे. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, आमच्यासोबत जर काउन्सिलिंग करायचं असेल MBBS, BDS, BAMS, BHMS, Physiotherapy सर्व कोर्सेससाठी तर देखील तुम्ही मात्र 1999 प्लस GST मध्ये जॉईन करू शकता. जॉईन जर करायचं असेल तर यासाठी आमचं ऍप्लिकेशन डाउनलोड करून घ्या, ज्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आमचं व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम चॅनल अजून जॉईन केलं नसेल तर पटकन डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचंय, व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन करायचंय. मित्रांनो, जर सर्व प्रोसेस जर आमच्या हाताने करण्याचं ठरवलंय, तुमचं फॉर्म फिलिंग वगैरे सगळ्या गोष्टी आमच्या हाताने जर करून घ्यायचं असेल तर 9699907700 या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करायचा आहे. I am interested in paid counselling. Okay, 7000 मध्ये मात्र विद्यार्थी मित्रांनो सगळी प्रोसेस तुमची आमच्या हाताने या ठिकाणी काय करून दिली जाणार. ओके, तर बघा, जर ऑनलाईन पद्धतीने जुळताय, ऍप्लिकेशन डाउनलोड करून डिटेल काउन्सिलिंग असणार बघा, कॉलेज लिस्ट बनवून दिली जाणार बघा, तुमच्या मार्कच्या बेसिसवर rank and cut off analysis असणार बघा, स्पेशल गायडन्स असणार बघा लो मार्क कॅन्डिडेटसाठी. ओके, आणि लाईव्ह थेट काउन्सिलिंग सेशन देखील तुमच्यासाठी यामध्ये कंडक्ट केले जाणार. त्यासोबतच विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा तुम्ही आमच्यासोबत जॉईन करताय तर आमच्या ग्रुपमध्ये देखील तुम्हाला ऍड केले जाते. ओके, त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तुमचे जे काही प्रश्न असतील बघा, त्या प्रश्न सॉल्व्ह करण्यासाठी तुम्हाला एक अल्टरनेट नंबर दिला जातो, त्यावरती तुम्ही देखील कधीही कॉल करून तुमचे जे काही प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न देखील या ठिकाणी विचारू शकता. ओके, त्यासोबतच तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये अपडेट दिली जातात. ओके, आणि त्यानंतर हे जे आपल्या बॅच आहे बघा, या बॅचमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील जेवढे काही कॉलेजेस आहे या कॉलेजबद्दल संपूर्ण माहिती देखील तुम्हाला ह्या ऍप्लिकेशन मध्ये दिली जाते. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे आपण या ठिकाणी CAP round 1 group A MBBS BDS courses साठी दिलेले आहे बघा. ओके, तर हे कधी सुरू होणार, कधी तुम्हाला या ठिकाणी तुमची चॉईस फिलिंग करायचे, ओके, कधी तुमची सिलेक्शन लिस्ट येणार, कधी रिपोर्टिंग करायची, हे सगळ्या गोष्टी आपण यामध्ये बघणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही बघितलं तर बघा, publication of provisional merit list of register candidate MBBS BDS courses only. हा, तर ही कधी येणार बघा तुमची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट, तर या ठिकाणी 2/8/2025 ला काय येणार तुमची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येणार. ओके, त्यानंतर बघा पब्लिकेशन ऑफ सीट मॅट्रिक्स, बघा सीट मॅट्रिक्स कधी येणार बघा तुमचे MBBS BDS साठी. आता बघा प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट मध्ये काय असणार तुमचं, तर यामध्ये असणार किती कॅन्डिडेटनी या ठिकाणी काय केलेले, रजिस्ट्रेशन केलेले महाराष्ट्रामध्ये. थोडक्यात म्हटलं याला तर काय आहे तुमचं प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट म्हटलं तर SML समजून घ्या. ओके, त्यानंतर बघा किती पब्लिकेशन ऑफ सीट मॅट्रिक्स मध्ये कोणत्या कॉलेजला देखील किती जागा आहे, तुमच्या कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन कसं आहे, किती कॉलेजची इंटेक कॅपॅसिटी, या सगळ्या गोष्टी या पब्लिकेशन ऑफ सीट मॅट्रिक्स मध्ये असणार, जे की येणार तुमची 2/8/2025 ला. ओके, त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी बघा आता online filling for Online filling of preferences form MBBS BDS साठी तुम्हाला जी तुमची चॉईस फिलिंग करायची बघा, कॉलेजेस ऍड करायचे बघा, तर ते 3/8/2025 ते 5/8/2025 या दरम्यान काय करायचंय मित्रांनो, तुम्हाला पोर्टलवरती काय करायचे, तुमचे कॉलेजेस या ठिकाणी ऍड करायचे. बघा, ज्यावेळेस तुम्ही कॉलेजेस ऍड करणार त्याच्यानंतर येणार तुमचं declaration of CAP round 1 selection list येणार बघा तुमची MBBS BDS साठी ओनली, तर ही येणार तुमची 7/8/2025 ला आणि यामध्ये असेल तुम्हाला चांगल्यातलं चांगलं कॉलेजला अलॉटमेंट होईल. ओके, त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला फिजिकल जॉईनिंग करायची बघा. ओके, या ठिकाणी रिटेन्शन, जर तुम्हाला रिटेन्शन द्यायचं असेल तर रिटेन्शन देऊ शकता किंवा फ्री एक्झिट घेऊ शकता. तर तुम्हाला ही सगळी प्रोसेस करायची बघा, ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जायचे कॉलेजला. ओके, रिक्वायर जी फीज असेल ती फीज घेऊन जायची बघा डीडी किंवा चेकच्या स्वरूपात. तर तुमचे जे जॉईनिंगचा टाइम असणार आहे बघा या ठिकाणी 8/8/2025 ते 12/8/2025 संध्याकाळचे 5:30 वाजेपर्यंत असणार आहे मित्रांनो. माहिती जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं, व्हिडिओला लाईक करायचं, तुमच्या मित्रांना शेअर करायचं. भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.